बातम्या सविस्तर पाहूया. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. भारताचा शत्रू आहे शेजारी पाकिस्तान आणि त्याचा शत्रू झालाय तो त्याचा शेजारी अफगाणिस्तान. आणि आपल्या शत्रूचा हाच शत्रू म्हणजे अफगाणिस्तान भारताला म्हणजे आपल्याला समर्थन देतोय. पाकिस्तान विरोधातल्या लढाईत अफगाणिस्तान भारतासोबत राहिला. पहलगाम हल्ल्याचा निषेधही भारत अफगाणिस्ताननं नोंदवलाय. पाहूया अफगाणिस्तान अर्थात तालिबान सरकारच्या मनात नेमकं काय आहे आणि अफगाणिस्तान पाकिस्तानची डोकेदुखी कशी वाढवू शकतो ते.
भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी गुरुवारी एक ट्विट केलं आणि पाकिस्तानची चलबिचल वाढली. ते ट्विट होतं अफगाणिस्ताननं भारताला दिलेल्या समर्थनाबाबतचं. तालिबानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी यांनी जयशंकर यांच्याशी फोनवरून बातचीत केली. यावेळी त्यांनी भारताला अफगाणिस्तानचा पाठिंबा कळवला. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय, आज संध्याकाळी अफगाणिस्तानचे कार्यवाहक परराष्ट्रमंत्री मौलवी आमिर खान मुत्ताकी यांच्याशी महत्त्वाच्या विषयावर उत्तम चर्चा पार पडली. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी निषेध केला आहे. त्यांच्या या पुढाकाराचं मी स्वागत करतो. भारत अफगाणिस्तानमध्ये अविश्वास निर्माण करण्याच्या अलीकडच्या प्रयत्नांना त्यांनी ठाम नकार दिला, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. काश्मीरमधील पहलगाममधला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं होतं. मात्र दोन्ही देशांनी लष्करी हल्ले थांबवण्यास सहमती दर्शवली तरी पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. अनेक खोटे दावे पाकिस्तान करत सुटलाय. आपणच या युद्धात जिंकलोय असं जगाला सांगण्याचाही प्रयत्न पाकिस्तानकडून वारंवार केला जातोय. दुसरीकडे सिंधू जल करार स्थगिती उठवण्याची विनंती भारताकडे करायची आणि भारताबाबतच खोट्या बातम्याही पसरवायच्या हा दुटप्पीपणा काही पाकिस्तानला सोडवत नाहीये. अशीच एक खोटी बातमी म्हणजे भारतानं अफगाणिस्तानवर क्षेपणास्त्र हल्ला केल्याचा दावा काही पाकिस्तानी माध्यमांनी केला. दुसरीकडे भारत अफगाणिस्तानच्या आड कुरघोड्या करत असल्याचाही दावा पाकिस्तानी माध्यमांनीच केला. भारतानं पहलगाम हल्ल्यानंतर फॉल्स फ्लॅग ऑपरेशन अंतर्गत तालिबानला कामाला लावलं असा खोटा प्रचार करण्याचा प्रयत्नही पाकिस्तानी माध्यमांनी केला. अर्थात हे सगळे दावे किंवा बातम्या भारत अफगाणिस्तानमधील संबंध बिघडवण्यासाठी केले जात होते हे आता स्पष्ट झालंय. कारण भारत आणि अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांमध्ये झालेली चर्चा, भारतीय परराष्ट्र मंत्र्यांनी या बातम्या हास्यास्पद असल्याचं सांगितलंय. तसंच अफगाणिस्तानचे कार्यवाहक परराष्ट्रमंत्री मुत्ताकी यांच्याबरोबर झालेल्या संभाषणाचा दाखलाही दिलाय. मुत्ताकी यांच्याशी दोन देशांमधील सहकार्य आणखी वाढवण्याचे मार्ग आणि उपाययोजनांवर सविस्तर चर्चा झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात उभय देश संयुक्त प्रयत्न करताना दिसतील असं सांगत पुढील वाटचालींचे संकेतही दिले. खरं म्हणजे अद्याप भारतानं तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता दिलेली नाही.
तरी भारत अफगाणिस्तानशी संवाद आणि सहकार्य वाढवण्याच्या दिशेनं पावलं उचलत आहे. मात्र भारत अफगाणिस्तानचे हे संबंध फार जुने आहेत. गेल्या वीस वर्षात भारताकडून अफगाणिस्तानात विकास कामांवर सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयांहून अधिक खर्च करण्यात आले. दोन हजार एक मध्ये तालिबानच्या पतनानंतर भारतानं विकास कामांसाठी मदत केली होती. या व्यतिरिक्त सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातही विकासासाठी भारताकडून मदत देण्यात आली आहे. दोन हजार एकवीस मध्ये तालिबानच्या पुनरागमनानंतर संबंध स्थगित झाले तरी त्यात तणाव नव्हता. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये तालिबानकडून मुंबईतील अफगाण वाणिज्य दूतावासात अधिकारी नियुक्त करण्यात आला. थोडक्यात तालिबानला अफगाण दूतावासासाठी भारताकडून परवानगी मिळाली. याआधी रशिया, चीन, तुर्की, इराण आणि उझबेकिस्तान यांनी अफगाण दूतावासांना परवानगी दिली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये दुबईत दोन्ही देशांच्या परराष्ट्र खात्यांमध्ये चर्चा झाली, तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये दोन्ही देशांमधील व्यापार आणि सहकार्य वाढवण्यावर चर्चा झाली. आणि आता तालिबाननं अफगाणिस्तानच्या नागरिकांना भारतीय व्हिसाची मागणी केली आहे. अफगाण व्यापारी आणि रुग्णांसाठी भारतीय व्हिसा देण्यात यावा आणि भारतात असलेल्या अफगाण कैद्यांची सुटका आणि त्यांना मायदेशी परत पाठवण्याची सुविधा सुलभ करावी असं आवाहन अफगाणिस्ताननं केलंय. त्यावर भारताकडूनही सकारात्मक प्रतिसाद देण्यात आलाय. दुसरीकडे पाकिस्तानबरोबर मात्र अफगाणिस्तानचे संबंध पूर्वीसारखे काही राहिलेले नाही. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा तालिबानचं पुनरागमन झालं तेव्हा पाकिस्तानात जल्लोष झाला खरा, मात्र हळूहळू या संबंधांमध्ये तणाव वाढू लागला, इतका की दोघांनीही दोन हजार चोवीसच्या डिसेंबरमध्ये एकमेकांच्या सीमांवर हल्लेही केले. त्यावेळी सीमेपलीकडून अफगाणिस्ताननं दहशतवादाला खतपाणी घालणं थांबवावं असं पाकिस्ताननं सांगितलं होतं. पाकिस्तान विरोधात टी टी पी म्हणजेच तेहरीके तालिबान पाकिस्तानला अफगाणिस्तानची भूमी वापरण्याची परवानगी दिली जात असल्याचा आरोप पाकिस्तानकडून केला जातो. अफगाण सरकारनं टी टी पी विरोधात कठोर भूमिका घ्यावी अशीही पाकिस्तानची इच्छा आहे. दोन हजार सात मध्ये टी टी पी या दहशतवादी संघटनेची स्थापना झाली. पाकिस्तानातील अनेक कट्टरपंथी गटांचा समूह म्हणजे टी टी पी. पाकिस्तानमधील सरकार हटवणं हा उद्देश आहे. पाकिस्तानात तालिबानी शरिया कायदा त्यांना लागू करायचा आहे. आतापर्यंत टी टी पीकडे तीस हजारहून अधिक सशस्त्र दहशतवादी आहेत. दोन हजार एकवीस मध्ये तालिबानच्या पुनरागमनानंतर टी टी पीची ताकद वाढली. दोन हजार बावीस नंतर पाकिस्तानवरचे हल्ले वाढले.
पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांचं आजकाल बनत नाही, कारण ज्या तालिबानला पाकिस्ताननी पोसलं आणि मोठं केलं तीच तालिबान पाकिस्तानच्या जाचाला कंटाळून आता त्याच्या अगेन्स्ट गेलेली आहे. त्यामुळे अफगाणिस्तानचं जे तालिबान आहे ते पाकिस्तानला अजिबात मदत नाही करत, ते फक्त बलूच बंडखोरांना मदत करतं आणि तहरीके तालिबान पाकिस्तानला मदत करतं. त्यामुळे तुम्ही जे म्हणाले की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, त्या नात्याने पाकि अफगाणिस्ताननी आपल्याला अप्रोच केलं असणार आणि किंवा आपण अफगाणिस्तानला अप्रोच केलं असणार, पण दोन्ही देशांच्या मध्ये जर सख्य झालं आणि दोन्ही दोन्ही देश जर काही ऍक्शनला तयार झाले तर पा- पाकिस्तानच्या पश्चिमेकडनं अं, तालिबान, वरनं बलूच आणि पाकिस्तानच्या पूर्वेकडनं भारत, अशा तीन कोंडींमध्ये पाकिस्तान पकडला जाईल.
खरं म्हणजे भारतानं कधीच दहशतवादाचं समर्थन केलं नाही. उलटपक्षी दहशतवादाचे विपरीत परिणाम भारतालाच कसे भोगावे लागलेत हे जगानं अनेकदा पाहिलंय. दुसरीकडे भारताबरोबरच नाही तर अफगाणिस्तानबरोबरही पाकिस्ताननं दुटप्पीपणाच केला. एकीकडे मदत करायची आणि दुसरीकडे समान राष्ट्राचा दर्जाही द्यायचा नाही, अरेरावी करायची. पाकिस्तानची ही सवय अफगाणिस्तानही ओळखून आहे. तर दुसरीकडे अफगाणिस्ताननं भारताच्या मदतीची जाणही ठेवली आहे. म्हणूनच शत्रूच्या शत्रूनं आपल्याला साथ घातली आणि त्याला भारताकडूनही प्रतिसाद मिळाला. Bureau report, N D T V Marathi.